स्टँड अप कॉमेडियन कुणाल कांब्राने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या वादग्रस्त टिप्पणीवरून राज्यात सध्या तीव्र पडसाद उमटत आहे या प्रकरणी शिवसेनेचे नेते आणि पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी कुणाल कांब्रावर जोरदार टीका करत त्यांना जाहीर माफी मागावी अशी मागणी केली आहे यावेळी शंभूराजे देसाई या काय म्हणाले पाहूयात सन्मान्य अभिमन्यू पार तुम्ही पाठीचा पाहिजे बोला मंत्री महोदय बोला आमचं उद्योग आम्ही मागणी करतो विषयात बोला सन्माननीय अध्यक्ष महाराज सन्माननीय अध्यक्ष महाराज सन्मान्य सदस्य अर्जुनराव खोतकर यांनी जो या ठिकाणी तो कोण कुणाल कामरा नावाचा व्यक्ती आहे वाजू नका त्याच्या संदर्भामध्ये त्यांना ज्या काही त्यांना गाणं केलं जे काही त्याचं वक्तव्य केलं या संदर्भातल्या या सभागृहातल्या सदस्यांच्या तीव्र भावना अजून या महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं या सर्वोच्च सभागृहामध्ये आपल्या समोर मांडलेल्या आहेत या सगळ्या भावनांच्याशी आम्ही सगळेजण सहमत आहोत सन्माननीय अध्यक्ष महाराज हा जो कुणी काम आहे हा केवळ राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वरच बोललाय असं नाही तर त्यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आक्षेपारे अशा पद्धतीची वक्तव्य केलेली हा कामरा यानं सुप्रीम कोर्टाबाबतीत सुद्धा अत्यंत खालच्या दर्जाची अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत म्हणजे हा जर अशा प्रकारे समाजामध्ये निर्माण करणारी वक्तव्य करण्याची तुझी मानसिकता असेल आणि जाणीवपूर्वक स्वतःला कोणतरी मोठा समजण्याचा प्रयत्न अशा पद्धतीने हा जर कामरा कोण महाराष्ट्रामध्ये करत असेल सबस्क्राईब <laughs> <दिया>। नायकन <laughs> नेव्हर मिस एन अपडेट